स्वागत करतो आणि
भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की वंदे.
शेकापचे ज्येष्ठ नेते माजी आमदार पंडित शेठ पाटील व आस्वाद पाटील यांनी कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत जिल्हा परिषद पंचायत समितीचे पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते भाजपात सहभागी झाले आहेत. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, उत्तर Raigad जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
चालू आहे. त्या प्रवाहामध्ये गरीब आणि कष्टकरी जनतेकरता लढणारे पंडित शेठ पाटील आणि आस्वाद पाटील आणि त्यांच्यासोबत येणारे सर्व हजारो कार्यकर्ते यांची या प्रवासामध्ये, या प्रवाहामध्ये या ठिकाणी भर पडलेली आहे. आणि मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगेन की देशाला पुढे नेत असताना देशाचं नेतृत्व ज्या पद्धतीने काम करतंय त्या पद्धतीनं काम करणारी, परंतु इतर पक्षामध्ये असणारी जी सहकारी मंडळी होती, जी कार्यकर्ते मंडळी होती, जी नेते मंडळी होती, जी गाव पातळीवर काम करत होती, सर्वसामान्यांना आधार देण्याचं काम करत होती, यापैकी प्रामुख्यानं असलेले पंडित शेठ आणि आस्वाद पाटील या ठिकाणी प्रवेश करतायत. मी मनापासून या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो.
माझे मित्र धारप, धैर्यशील पाटील आणि चव्हाण साहेब यांनी मला सांगितलं. सगळ्या लोकांना आश्चर्य पडलं, कारण मी डाव्या चळवळीतला कार्यकर्ता आणि गेली पंचेचाळीस वर्ष श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचा काम करणारा मी व्यक्ती होतो. पण आज मधल्या काळामध्ये बरंच गोष्टी झाल्या. आम्ही आघाडीच्या माध्यमातून लोकसभा लढवली, पण आघाडी आघाडीच्या घटक पक्षांनी आम्हाला साईडलाईन केली आणि विधानसभेच्या निवडणुकीला प्रत्येक पक्षाला वाटलं की आमचा मुख्यमंत्री होऊन दे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि महायुती आली. लोकांना प्रश्न पडला असेल, काही प्रसार माध्यमांनी सांगितलं की पंडितचा प्रवेश देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे, पण भारतीय जनता पक्षाचे नियम आहेत. आमची इच्छा होती की भव्य दिव्य कार्यक्रम करावा, पण धारप साहेब बोलले, पंडित शेठ आमचा प्रोटोकॉल आहे, आजपासून मला प्रोटोकॉलनी चालायला लागेल, नाहीतर मी एक स्वतंत्र माणूस होतो. आणि मी सांगतो, मी कैलासवासी प्रभाकर पाटील यांचा मुलगा आहे. काय बोलायचं ना काय बोलू नये हे मला समजतं. मी पक्षाला शब्द देतो की माझ्या बोलण्याने परत शब्द मागे घ्यायला लागणार नाही.
कारण एक विरोधी पक्षात राहून एवढं श्रेष्ठत्व सिद्ध करणं सोपं नाही. माझे मित्र धारप हे माझ्या वडिलांचे मित्र आहेत. आज हा धारप साहेबांच्या चाणक्य नीतीचा विजय आहे. आणि मला कारण अनेक लोकांनी मला ऑफर दिली होती, पण मी विचार केला गंगा नदीत गेलेलं बरं असतं, म्हणजे कुंभमेळ्याचं सार्थक होईल. बाकीच्या उपनद्यामध्ये जाऊन ते शेवटी नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्याच नदीला मिळणार आहे. आणि त्याच्यापेक्षा एवढा मोठा निर्णय घेताना मुख्य नदीत गेलेला बरं आहे. का देशामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी आहे, नरेंद्रजी मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस. आणि माझं जाण्याचं कारण असं आहे की Raigad जिल्ह्यातील जे आमच्याबरोबर कार्यकर्ते जुडले होते ते विकासापासून वंचित होते आणि जे सत्तेत होते त्यांना ते दाबत होते. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक खासदार केले. खासदार झाल्यानंतर आमच्या शिडीने चढले आणि आमच्या कार्यकर्त्यांना साहेब देशोधडीला लावले. मागच्या इलेक्शनला तटकरे साहेबांना पण एकदा खासदार केले. आम्हाला अपेक्षा होती ते आम्हाला मदत करतील, पण त्यांच्या स्वभावाप्रमाणे जो मदत करतो त्याला ते लक्ष देत नाही. आज मला बोलायचा अधिकार आहे, हा, तुमची युती आहे. कारण आमच्यासारखे कार्यकर्ते विकासापासून वंचित राहिले. आज लोकसभेच्या निवडणुकीला वेळेला आम्ही आघाडीमार्फत खासदार पाठवले, पण सहा महिन्यामध्ये त्याचा पंडित शेठचा पराभव करणे तेवढं सोपं नाही. सर्व पक्ष विरुद्ध पंडित शेठ असे मी पाच वेळेला जिल्हा परिषदमध्ये गेलेलो आहे. माझे जिल्हा परिषद एक हाती चालवली, पण माझ्या पक्षाच्या लोकांनी माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी कुठलीही ऍडजस्टमेंट न करता, कुठलीही आडपडदा न ठेवता काम केलेलं आहे. पण पण मला अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते रवींद्रजी चव्हाण त्यांना भविष्यात काय पद मिळतील पण आम्ही काय त्याच्यासाठी नाही, पण त्यांनी मला सांगितलं की पंडित शेठ नाही आस्वाद पाटील आणि माझा मुलगा सवाई पाटील हे जाणार होते, पण ते बोलले पंडित शेठ तुम्ही या, तुमच्या ज्ञानाचा उपयोग होईल. पण मी एक शब्द देतो तुम्हाला की भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये एक नंबरची पार्टी होणार आहे.
पंडित शेठ आणि आमचे मित्र पप्पू शेठ आणि त्यांच्या बरोबर असणारे हजारो कार्यकर्ते जे शेतकरी कामगार पक्षामध्ये गेली वर्षानुवर्ष काम करत होते, असे सर्व आमचे सर्वांचे सहकारी की ज्यांना समाजातील छोट्या छोट्या घटकांबरोबर सातत्याने संघर्ष करून त्यांना न्याय देण्यासाठी ते वर्षानुवर्ष झटत होते, अशी ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल मी या सर्वांचं परिवारामध्ये खूप खूप आभार मानतो. जुनी पिढी सुद्धा आणि नवीन पिढी सुद्धा अशा दोन्ही दोन्ही शेतकरी कामगार पक्षातील असणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे Raigad जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये शत प्रतिशत भाजपा झाल्याशिवाय राहणार नाही.